जयंताच्या या कथनानंतर रूममध्ये शांतता पसरली. जयंताही खूप वेळ बोलून दमला होता. महादेव अंकलची बाबांच्या जीवनात येण्यामागची उकल सूरजला झाली होती. त्याने वडिलांना पाणी दिले. बाबा, तुमच्या महत्वाकांक्षेसाठी तुम्ही खूप लोकांचा बळी घेतलात. न राहून शेवटी सूरज म्हणाला, बेटा, हे जीवन एक जंगल आहे आणि यात जिवंत राहण्यासाठी कधीकधी दुसऱ्याला संपवावे लागते. बारकूला मारणे तुझ्या आईला आणि माझ्या एकमेव प्रेमाला वाचवण्यासाठी जरुरी झाले होते. पाटलाला आणि त्याच्या परिवाराला मारणे हा त्याने माझ्या रक्तमांसाच्या माणसांना कोणताही गुन्हा नसताना जिवंत जाळून मारल्याचा बदला होता. जयंत आपल्या कृष्णकृत्याचे स्पष्टीकरण देत होता. साहेबरावाशी मला संधी करायची होती, पण त्याला माझ्यावर सूड उगवायचा होता. नुसत्या साहेबरावाला मारून हे सूडचक्र सुरूच राहणार होते. म्हणून त्याच्या दुष्कर्मात सामील असलेल्या आणि त्याचा मृत्यू झाल्यावर मला डोकेदुखी ठरू शकेल अशा प्रत्येकाला मी संपवले. माझ्या दुर्दैवाने त्यांची संख्या खूप मोठी होती. आणि त्या निरागस निष्पाप मुलींचं काय, ज्यांचा बळी तुम्ही गेली तीस वर्ष या सैतानाला देत आलाय? सूरजने वर मी बोट ठेवले. मी कबूल करतो की ह्या बाबतीत मी पूर्ण दोषी आहे. हे जेव्हा सुरू झाले त्यावेळी माझ्या डोळ्यात फक्त सुडाची आग होती, पण त्याचा मोबदला मी अनेक निरागस जीवांना बायंग्याच्या हवाली करून करणार आहे इतक्या दूरवरचा विचार मी केला नव्हता. सुडानंतर वैयक्तिक लोभासाठी मी बायंग्याचे हत्यार वापरले. जयंत आता शांत झाला होता. सगुणाताई रात्रीचे जेवण घेऊन आल्या होत्या. शिवाय डॉक्टर व नर्सेस रेग्युलर चेकअपसाठी आले. तसे महादेव आणि सूरज खोलीबाहेर पडले. सूरजला त्याच्या वडिलांचे खरे रूप कळल्यावर त्यांच्याबद्दलचा आदर, अभिमान निखळून पडला होता. त्याचे आपल्या वडिलांवर नितांत प्रेम होते, त्यामुळेच फक्त त्याने उफाळून आलेल्या तिरस्काराच्या भावनेला दाबून धरले होते. या सर्व दुष्टचक्राचा अंत होणे आवश्यक होते. विषारी फळ चवीला कितीही गोड लागले तरी त्याच्यामुळे विनाशकारी मृत्यूच होतो याची जाणीव त्याला होती. बायंग्याला प्रसन्न ठेवून अगदी कुबेराचा खजिना जरी मिळवला तरी त्याची मर्जी फिरल्यावर सरसकट विनाश ठरलेला होता. संपूर्ण विनाश त्याच्यामुळे मिळालेल्या वैभवाचा, संपत्तीचा, सत्तेचा, असीम ताकदीचा आणि जीवाचाही. या सर्वातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग नक्कीच असेल आणि तो शोधणं खूप गरजेचं झालं होतं.
इतका वेळ बंद करून ठेवलेला मोबाईल सूरजने ऑन करताच तुंबलेल्या नोटिफिकेशनमुळे तो खूप वेळ व्हायब्रेट होत राहिला. अपेक्षेप्रमाणे अपूर्वा आणि ऑफिसचेच खूप सारे मिस कॉल आणि मेसेजेस होते. दोघांनाही रिप्लाय करणे जरुरीचे होते. सर्वात आधी त्याने अपूर्वाला फोन लावला. पहिल्याच रिंगला तिने फोन उचलला. इतका वेळ तुझा फोन बंद का होता? अपूर्वा काहीशा नाराजीने म्हणाली. चार्जिंग संपलं होतं आणि चार्जर घरी होतं. आई घेऊन आली तसा जस्ट चार्ज केला. वेळ मारून नेण्यासाठी सूरज बोलला. ऐक, मला तुला अर्जंट भेटायचं आहे. आपण एका तासाने आपल्या नेहमीच्या ठिकाणी भेटू. सूरज काही विचार करून म्हणाला. मलाही तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे, त्यासाठी सारखा फोन करत होते. बरं ठीक आहे, भेटल्यावरच बोलते. अपूर्वा म्हणाली. ठीक आहे, मी ऑफिसला एक चक्कर मारून येतो. पांडेंचे खूप कॉल येऊन गेलेत. भेटू लवकरच, बाय. सूरज फोन कट करत म्हणाला. लगोलग त्याने पांडेंना कॉल केला. Yes Pandeji, anything serious? सूरजने मुद्द्याला हात घातला. Sir, if you can meet, मी येऊ का हॉस्पिटलमध्ये? पांडे समोरून म्हणाले. नो नीड, मी दहा मिनिटात ऑफिसला पोहोचतोय. We will meet there. सूरजने सांगून फोन कट केला. सूरज त्वरेने त्याच्या ब्लॅक मकने निघाला. जे जे ग्रुपचे ऑफिस कारने दहा मिनिटाच्या अंतरावर होते. ट्राफिक असल्याने त्याला जवळपास पंचवीस मिनिटे लागले. आपल्या केबिनमध्ये शिरून त्याने सरळ पांडेंना इंटरकॉम केला. दोनच मिनिटात पांडे आले. बोला, काय विशेष काम? सूरजने विषयाला हात घातला. शेटजींची प्रकृती आता कशी आहे? विचारपूस करत पांडे म्हणाले. रिकव्हरी छान होत आहे, लवकरच डिस्चार्ज मिळेल. सूरजने उत्तर दिले. पठारे आणि ललवानीच्या मृत्यूनंतर आता पुण्यात आपल्याला अडथळा राहिला नाहीये. शेटजींच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी लँड ॲक्वायर सुरू झाले आहे. हडपसरजवळ एक उत्तम लँड फायनल करायची आहे. सारे काही फायनल स्टेजमध्ये आहे, फक्त एक छोटीशी अडचण आली आहे. पांडेंनी मुद्दा उपस्थित केला. पैशाने, ताकदीने, पॉलिटिकल दबावाने सुटत नाही अशी कोणती अडचण आहे पांडेजी? सूरजने प्रतिसवाल केला. मोठे बाबा नावाच्या एका साधूचा खूप जुना मठ आहे त्या जागेवर. नेमका मध्यावर असल्यामुळे आपल्या डिझाईनमध्ये खूप बदल करावे लागतील. शिवाय जागा मोक्याची, योग्य भावात मिळते आणि आपल्या पहिल्या व्हेंचरसाठी अगदी उपयुक्त. पांडे बोलत होते. नाव कुठेतरी हल्लीच ऐकल्यासारखं वाटत आहे. सूरज मनात विचार करीत होता. त्याला नक्की कुठे ते आठवत नव्हते. तुम्ही भेटलात त्यांना, काय म्हणणे आहे त्यांचे? सूरजने विचारले. तेच थक्क करणारे आहे. मी त्यांची रीतसर भेट घेतली. आपले एक मोठे क्लायंट जे त्यांच्या जवळच्या मानणाऱ्यांपैकी आहेत, त्यांना सोबत घेऊनच मी गेलो होतो. आपल्या कंपनीची शेटजींची माहिती दिली तर त्यांनी चक्क मला सांगितले की तू लवकर दुसरीकडे नोकरी शोधायला लाग. हे ऐकून माझा पारा चढला, पण मी आपल्या क्लायंटला पाहून शांत राहिलो. बाहेर येताच क्लायंटने मोठ्या बाबाचं भाकीत सहसा चुकत नाही आणि जर कोणते संकट खरंच आलं असेल तर त्यातून निघण्याचा मार्गही तेच सांगू शकतात असं सुचवलं.
पांडे बोलत होते. सूरज शांतपणे ऐकत होता. तुम्ही जर एकदा त्यांना भेटून आला असता तर. पांडे अर्धवट बोलून थांबले. सूरजला आशेचा किरण दिसू लागला. पांडेजी, तुम्ही यांची संपूर्ण माहिती घ्या, कदाचित मी त्यांना भेटेन. पांड्यांना अनपेक्षित उत्तर होते. ऐकून ते चपापले. सूरज नव्या जनरेशनचा प्रतिनिधी होता. अध्यात्म कर्मकांड मानणारा बिलकुल नव्हता. पण त्याने भेटण्याची इच्छा दाखवताच पांड्यांना मनापासून बरे वाटले. सूरजची रजा घेऊन ते निघाले. सूरजला अचानक आठवले की अपूर्वा त्याची वाट पाहत असेल. तो लगबगीने निघाला. पंधरा मिनिटात तो कॅफे बरिस्तामध्ये पोहोचला. अपूर्वा अजून आली नव्हती. कुठवर पोहोचली हे विचारण्यासाठी त्याने कॉल केला. तेवढ्यात दारातून ती आत येत होती. तिने फिट काळी स्लीवलेस टी शर्ट आणि डार्क ब्ल्यू जीन्स घातली होती. केस मोकळे सोडले होते. खूप छान दिसत होती. इतक्या स्ट्रेसनंतर तिला पाहून सूरज सुखावला होता. तिला सारे काही सांगायचे ठरवून तो आला होता. आल्या आल्या त्या दोघांनी एकमेकांना हग केला. खूप छान दिसते आहेस, तिची नाराजी दूर करण्यासाठी सूरज स्तुती करत म्हणाला. हो का? दोन दिवस तुला फोन करायला वेळ नाहीये, जाऊ दे. अपूर्वा अजूनही थोडी चिडलेली वाटत होती. का फोन नाही केला तेच सांगणार आहे, पण त्याआधी काहीतरी ऑर्डर करू, सूरज म्हणाला. नेहमीचा मेन्यू त्याने ऑर्डर केला, व्हेज पफ आणि कॅपॅचिनो. अपूर्वा, मला काही महत्त्वाचे सांगायचे आहे, सूरजने सुरुवात केली. तू मग सांग, मला आधी सांगू दे, खूपच जास्त महत्त्वाचं आहे, अपूर्वा त्याचे बोलणे तोडत म्हणाली. सूरजने नुसती होकारार्थी मान डोलावली. परवा माझे पप्पा आपल्या दोघांची पत्रिका घेऊन त्यांच्या आध्यात्मिक गुरुकडे गेले होते. खरं तर खास लग्नासाठी नाही, पण तुझ्या आयुष्यात सध्या जे प्रॉब्लेम सुरू आहेत त्या संदर्भात. म्हणजे अचानक प्रियाचं जाणं, तुझ्या बाबांचा आजार, शिवाय आपल्या लग्नासाठी योग्य वेळ सारेच पाहण्यासाठी. त्यांचे गुरु पुण्यातील खूप नामी सत्पुरुष आहेत. त्यांनी तुझी पत्रिका पाहिली आणि मग जे सांगितलं त्यामुळे आम्ही सारेच खूप काळजीत पडलो. सांगतानाही अपूर्वाच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसत होती. सूरज लक्ष देऊन ऐकत होता. सूरज, येणाऱ्या काळात तुझ्या आयुष्यात प्रचंड उलथापालथ होणार असल्याचं ते म्हणाले. तुमचे सारे वैभव लयाला जाणार, भयानक धननाश होणार. तुला तुझ्या आईबाबांना गमवावे लागेल, तुझ्याही जीवाला धोका आहे. सांगताना अपूर्वा अक्षरशः रडू लागली. तेवढ्यात वेटर त्यांची ऑर्डर घेऊन आला. तशी ती थोडी सावरून बसली. माझा यावर नक्कीच विश्वास बसला नसता, पण याआधी त्या गुरूंनी जे जे माझ्या वडिलांना सांगितलं आहे, आमच्या आयुष्यात त्याच पद्धतीने घटना घडल्या आहेत. म्हणूनच आम्ही सारेच खूप काळजीत आहोत, अपूर्वा बोलत होती. सूरजला हे ऐकून कोणताही धक्का बसला नाही, कारण आपल्या वडिलांकडून त्यांच्या वैभवाचा दाता कोण आहे हे त्याला नुकतंच समजलं होतं. त्या दात्याला त्याचा भोग न दिल्यास तोच विनाश करणार होता. विशेष आश्चर्य इतकंच होतं की कोणी आध्यात्मिक गुरूंनी त्याची पत्रिका पाहून हेच तंतोतंत भाकीत केलं होतं. थोड्या वेळापूर्वी पांडेंनी सुद्धा त्याला असंच काही सांगितलं होतं. कदाचित जगतापांच्या अस्ताची वेळ आली होती.
दोन दिवसांपूर्वी जर तू मला असे काही सांगितले असतेस तर माझा नक्कीच विश्वास बसला नसता. पण हॉस्पिटलमध्ये मी जे काही अनुभवले, त्यानंतर माझ्या वडिलांकडून जे काही ऐकले, त्यामुळे यावर माझा संपूर्ण विश्वास बसला आहे. सूरजने बोलण्यास सुरुवात केली. माझ्या वडिलांनी जे वैभव उभारले त्याच्या मागे एक दुष्ट सैतानी शक्तीचा हात आहे. त्या शक्तीची मदत घेऊन त्याला त्याचे बळी पुरवून त्या बदल्यात हे साम्राज्य त्यांनी उभारले आहे. सूरज बोलत होता. अपूर्वाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. त्या सैतानी शक्तीला मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं नसतं तर मला ही केवळ एक भाकड कथा वाटली असती. त्यानंतर माझ्या वडिलांनी त्यांच्या पूर्वयुष्याचे कथन करून ही सैतानी शक्ती त्यांना कशी मिळाली, त्याचा वापर करून त्यांनी अनेकांना संपून आपले वैभव कसे निर्माण केले हे सांगितले. आमचा जीव सर्व त्या दुष्ट सैतानाच्या मर्जीवर अवलंबून आहे. मलाही हे या दोन दिवसातच समजले. अपूर्वा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला असे वाटते की माझ्यामुळे तुझ्यावर कोणतेही संकट येऊ नये. सूरज बोलताना थांबला. म्हणजे नक्की काय म्हणायचे आहे तुला? अपूर्वाने सूरजचा रोख ओळखत प्रश्न केला. इथे आमच्या साऱ्यांच्या जीवाला धोका आहे. आम्ही इतके वर्ष खूप जीवांच्या रक्तावर उभारलेल्या संपत्तीचा उपभोग घेत आलोय. निदान हे समजल्यावर तुला यात ओढून तुझाही बळी द्यायचा नाहीये मला. तेव्हा आपण आपले नाते आज इथेच संपवूया. सूरजने निर्वाणी सांगून टाकलं. मरण आलं तरी चालेल, पण तुला सोडून जाणार नाही, अपूर्वा ठामपणे म्हणाली. आपण त्या गुरूंकडे जाऊ, ते नक्कीच मार्ग काढतील. असं नाउमेद होऊ नकोस. तुझ्या वडिलांनी जे केलंय ते नक्कीच चुकीचं आहे, पण त्याची शिक्षा सर्वांना देण्या इतका देव निष्ठुर नाही. अपूर्वा समजावत होती. सारं काही कळूनही तिचं प्रेम तिळभरही कमी झालं नव्हतं. सूरजचंही तिच्याबद्दलचं प्रेम अधिक बळकट झालं. दोघांनी मिळून आपल्या सुखी संसाराची अनेक चित्रे रंगवली होती. सूरजलाही गुरूंना भेटून एकदा प्रयत्न करून पाहण्यात काय हरकत आहे असं वाटू लागलं. काय नाव म्हणालीस तुमच्या गुरूंचं? सूरजने सहज विचारलं. सर्वजण त्यांना मोठे बाबा म्हणतात. हडपसरला त्यांचा मोठा मठ आहे, अपूर्वाने उत्तर दिलं. नाव ऐकून पुन्हा सूरजच्या भुवया उंचावल्या. दिवसभरात त्याने दोन वेळा या महंतांचे नाव ऐकले होते. आता लवकरात लवकर त्यांना भेटणं भाग होतं.
अघोरी.